सर्वांना नमस्कार. आज समन्वय महर्षी संत गुलाबराव महाराज यांचे चरित्र मी वाचन करणार आहे. याच्या लेखिका आहेत सौ सुनीता आफळे. समन्वय महर्षी श्री गुलाबराव महाराज. तुझ्या पाठीमागे कोण उभा आहे ते सांग बरं. ही तर आपल्या मोहोडांची यमुना, आणि तिच्या मागे कोण उभी आहे? ती देशमुखांची जनी. विहिरीवर पाणी भरायला आलेली एक खेडूत स्त्री तिथे उभ्या असलेल्या एका अंध बालकाला हे प्रश्न विचारित होती आणि 5 वर्षांचा तो आंधळा मुलगा त्याच्या मागे उभ्या असणाऱ्या बायकांची नावे धडाधड सांगत होता. तुला दिसत नाही तरी नावे कशी रे सांगतोस बरोबर? त्या बाईने कौतुकाने विचारले. तसा तो अगदी सहज सुरात तो छोटा मुलगा म्हणाला, त्यात काय, जोडव्यांच्या आणि बांगड्यांच्या नादावरून. पण जोडवी आणि बांगड्या तर सगळ्यांनीच घातल्या आहेत, त्यावरून तुला नावं कशी रे कळाली, ओळखता आली? आश्चर्याने त्या बाईने परत विचारले. प्रत्येकीच्या बांगडीचा नाद वेगळा येतो, जोडव्यांचा आवाजही वेगळा येतो, त्यामुळे मला लगेच कळते माझ्या मागे कोण उभी येते. त्या आंधळ्या मुलाचे नाव होते गुलाब. सारीजण त्याला लाडाने गुल्ल्या म्हणून हाक मारीत. दुर्दैवाने बालपणी 8व्या महिन्यातच त्याचे दोन्ही डोळे गेले व तो पूर्णतः आंधळा झाला. परंतु देवाने जणू त्याला एक वेगळीच नजर दिली होती. डोळे असलेल्यांना जे दिसत नाही ते त्याला दिसे, डोळे असलेल्यांना जे कळत नाही ते त्याला कळे आणि थोरा मोठ्यांना जे समजणार नाही ते या 5 वर्षाच्या बालकाला समजे. याचे कारण होते त्याच्या ठिकाणी असलेला ईश्वरी अंश. एक लोकोत्तर जीवन घेऊनच हे बालक जन्माला आले होते. जन्माला यावे, खावे प्यावे, मौजमजा करावी आणि म्हातारपणी कण्हत कुंथत मरून जावे असे सर्वसामान्यांचे जीणे जगायला तो या जगात आला नव्हता. या समाजात, या जगात काही विशेष असे कार्य करून दाखविण्यासाठीच जणू एक महात्मा बालरूपात वावरत होता. त्याचे संपूर्ण नाव होते गुलाब गोंदूजी मोहोड. जन्म व बालपण. मोहोड घराणे माधानचे. वऱ्हाडात उमरावतीच्या उत्तरेस 23 मैलावर माधान नावाचे एक खेडे आहे. तेथे मोहोड घराण्यात राणोजीराव नावाचे एक सत्पुरुष होऊन गेले. हे सुरुवातीपासूनच शंकर आणि विष्णूची मनोभावे सेवा करणारे होते. देवब्राह्मणांच्या पूजेत त्यांना मोठे समाधान वाटे. दानधर्म, व्रतवैकल्यात त्यांचा काळ जाई. मोठेपणी ईश्वराने त्यांना असा दृष्टांत दिला की तुझ्या कुळात एक महात्मा पुरुष जन्म घेणार आहे. राणोजीरावांना 4 पुत्र, रघुजी, बकारामजी, नसाभाऊ व गोंदूजी. त्यापैकी पहिल्या तिघांना संतती नव्हती. धाकटा गोंदूजी हा मोठा शिवभक्त, दानी उपासक. त्याची पत्नी अलोकाबाई हिला 6 जुलै 1881 मध्ये मुलगा झाला. तोच हा दिव्यज्ञानी बालक गुलाब होय.
आपल्या अंगच्या अलौकिक गुणांमुळे हाच मुलगा पुढे महात्मापदी चढला व गुलाबराव महाराज म्हणून त्याची ख्याती सर्वत्र पसरली. महाराजांचा जन्म त्यांच्या आईच्या माहेरी म्हणजे उमरावतीपासून 13 मैलावर असलेल्या लोणी टाकळी येथे झाला होता. जन्मतः त्यांचे डोळे पाणीदार होते. सावळा रंग, सरळ नाक, बाळसेदार रूप, त्यामुळे ते फारच मोहक दिसत. पुढे 8व्या 9व्या महिन्यातच त्यांचे डोळे आले व त्यात भलतेच औषध चुकीने टाकले गेले. त्यामुळे त्यांचे दोन्ही डोळे आंधळे झाले. बाह्यदृष्टी नाहीशी झाली तरी दिव्यदृष्टी असल्यामुळे की काय ते नेहमीच आनंदी असत. ते 4 वर्षाचे असताना त्यांना एक बहीण झाली, पण ती वाचू शकली नाही. त्यातच आईला बाळंत रोगाने पछाडले आणि त्यांची आई पण त्यांना लहानपणीच सोडून गेली. त्यांच्या आजीने, आईच्या आईने त्यांना लोणीस आणले आणि मोठ्या प्रेमाने त्यांचा सांभाळ केला. आजीचे नाव सावित्री होते. महाराज तिला बाई म्हणत. बाईचा त्यांना विशेष लळा होता. तिच्याजवळच ते भातके सांगत, भूक तहान तिलाच सांगत. तिच्याजवळ तऱ्हेतऱ्हेचे हट्ट करावे व ते पुरवून घ्यावे. बाई ही मोठ्या कौतुकाने व त्यांचे हट्ट पुरवी. लाडक्या गुल्ल्याशिवाय तिला चैनही पडत नसे. त्यांचे सारे लाड ती प्रेमाने पुरे करीत. गुल्ल्या आंधळा, बाहेर अंगणात विहीर. महाराज अंगणात सतत धावपळ करीत, तेव्हा ते विहिरीत पडतील की काय याची तिला सतत काळजी वाटे. ते धावत पळत घरातून बाहेर आले की ती ओरडे, डोळ्याले दिसत नाही, पडशील ना रे. पण जणू डोळे असल्यागतच महाराज विहिरीच्या अवतीभोवती वावरत. रोज जेवायला बसले की महाराज चंदनाचे गंध घेऊन बोटाने इकडे तिकडे शिंपडीत. जेवण करीत असताना मध्येच दोन्ही हात पुढे करीत. बाई विचार, हे रे काय चालले आहेत तुझे चाळे? त्यावर महाराज उत्तर देत, अगं बाई, एक सुंदर लेकरू आलं होतं. कुठलं रे लेकरू, कसं होतं? बाई आश्चर्यानं विचारी, कारण तिला तर कुणीच दिसत नसे. महाराज म्हणत, अगं त्याच्या डोक्यावर मुकुट होता, कपाळाला केशरी गंध, कानात कुंडलं होती अन जणू काही डोळ्यांपुढं भगवंताची बालमूर्तीच उभी आहे असे ते वर्णन करीत. तू जेवी रे सगुणा यशोदा बाळा, आधी माझा घेई ग्रास, स्वामी गोपिका निवास, त्रिभुवन पाळा. किशोरावस्था व शिक्षण. पुढे 10वे वर्ष लागले असता महाराजांना आजोळहून परम माधानला वडिलांच्या घरी आणण्यात आले. त्यांच्या वडिलांनी दुसरे लग्न केले होते. सावत्र आई छोट्या गुलाबचा तिरस्कार करीत असे. आंधळे पोर म्हणून घरात त्यांची सर्वत्र हेळसांड होई. अशा परिस्थितीत त्यांना मायेची पाखर घालणारी त्या घरात एकच व्यक्ती होती व ती म्हणजे त्यांची चुलती, बकारामजींची पत्नी.
तिने महाराजांवर प्रेमाची सावली धरली. त्यांचे तिने खूप लाड केले व आत्मीयतेने संगोपन केले. महाराज या वडील काकीला ताई म्हणून हाक मारीत. ताईला स्वतःला मूलबाल नसल्यामुळे छोट्या गुलाबला तिने फार जीव लावला. खाणे पिणे निजणे सर्व काही ताई वाचून होत नसे. इतकेच काय, जेवणाच्या वेळी छोटा गुलाबने अडून बसावे, मग मोठ्या कौतुकाने ताईने त्याला घास भरवावे असे बरेचदा घडे. महाराज झोपताना देखील मायेने ताई गाणी म्हणीत असे. तान्ह्या ग लेकराची माय गेली पाण्या, साखरा दे जो वाण्या माझ्या गुलाबराया इत्यादी ताईच्या तोंडची गाणी पुढे गुलाबराव महाराजांना वारंवार आठवत. ताईवर त्यांचा इतका विश्वास की कुणी काही खाऊ दिला तर प्रथम तो त्यांनी ताईला दाखवावा, मग तिने खा म्हटले तरच खावा. सावत्र आई तर कसेही करून चिमण्या गुलाबाला दृष्टीआड करावयास टपलेलीच होती. चांददूर बाजार येथे रूपचंदजी नावाचा एक गुजराती ब्राह्मण राहत होता. तो ज्योतिष वगैरे सांगत असे. सावत्र आईने त्याला म्हटले की तुम्ही आमच्या घरी सांगा की हा मुलगा मूळ नक्षत्रावर जन्माला आला आहे, तेव्हा याला घरात ठेवू नका, याला महानुभावांना देऊन टाका. परंतु रूपचंदजी हा भला माणूस होता. त्याने असले भलते सलते व खोटे नाटे सांगण्याचे साफ नाकारले. त्याच्या या सरळ स्वभावामुळे पुढे महाराजांचा व त्याचा खूप जवळचा आणि आपलेपणाचा संबंध जडला. हा डाव फसल्यावर पुढे सावत्र आईने महाराजांना एक राजगिऱ्याचा लाडू खायला दिला. तो त्यांनी नेहमीप्रमाणे सवयीने ताईला दाखवला. ताई म्हणाली, इतक्यात खाऊ नकोस, स्नान करून शंकराचे दर्शन घे व मग खा. पण मग नंतर स्वतः महाराजांना संशय आला व त्यांनी तो लाडू खाल्ला नाही. अशा प्रकारे एक संकट टळले. जणू अंतरातील ईश्वरानेच त्यांना सावध केले. अशा प्रकारे गृहकलह आणि सावत्र आईचा जाच या दोन्ही गोष्टी बालवयातच त्यांना अनुभवायला मिळाल्या. असे असूनही त्यांचे मन सदा प्रसन्न असे. या बाह्य जगातले हेवेदावे या लोकोत्तर पुरुषाच्या उदार आणि विशाल मनाला जणू स्पर्शतच नव्हते. लहानपणापासूनच जन्मदात्या आईचे सुख नाही, वडिलांची प्रेमळ माया नाही, पण अखिल जगताचा तो माता पिता ईश्वर, त्याची मात्र कृपा मुक्तहस्ताने या चिमणा जीवावर उधळली गेली होती. ईश्वर सेवेची त्यांना उपजतच ओढ होती. दगडावर दगड रचून कैलास करावयाचा व त्यावर महादेवाची स्थापना करून छोटा गुलाब त्याची तासनतास पूजा करायचा. या किशोरावस्थेतच महाराज समाधी पण लावू लागले होते. खोली बंद करून ते समाधी लावून बसत. समाधी अवस्थेत श्वासोच्छवास थांबतो, श्वास बंद झाला म्हणून कित्येकदा घरची माणसे घाबरून जात. पुढे समाधी उतरली की श्वासोच्छ्वास परत पूर्ववत सुरू होई. महाराजांचे वडील चुलते रघुजीराव हे सर्व बघून त्यांना मारपीट करू लागले, कारण त्यांना हे सर्व ढोंग वाटत असे. कित्येकदा त्यांनी महाराजांना खूप धाकदपटशा दाखवून शाळेत नेऊन बसवले, पण शाळेत महाराजांचे मन रमत नसे. तिथे ते इतरांच्या खोड्या काढीत. त्याबद्दल पुष्कळदा मास्तरांचा सुद्धा त्यांनी मार खाल्ला.
कधी कधी रघुजीराव महाराजांना हात धरून शाळेत नेत व मास्तरांना म्हणत, याला काही हिशेब पाढे तरी शिकवा. पण मास्तरांनी काही सांगितले की लगेच त्याने तोंडपाठ म्हणून दाखवावे व मोकळे व्हावे. मास्तरांनी शब्दरूपावली सांगितली की ती त्यांची लगेच पाठ. लघु व्याकरण मास्तर सांगू लागले तर त्यातले नियमही यांचे लगेच ऐकताक्षणी पाठ. अशा प्रकारे दृष्टी आंधळी असली तरी बुद्धीला विलक्षण धार आणि चमक. त्यामुळे इतर सर्वसामान्य डोळस मुलांहूनही महाराज बुद्धिमान आणि हुशार ठरले. लहानपणापासूनच ते एकपाठी होते. कुठे काही ऐकले की ते ज्ञान जणू त्यांच्या बुद्धीवर कोरले जाई. शास्त्रपुराणांवर त्यांची फार प्रीती होती. कुणी पुराणातली एखादी गोष्ट सांगितली की ती त्यांची लगेच तोंडपाठ होई. कुणी श्लोक म्हटला की महाराज तो लगेच जसाच्या तसा म्हणून दाखवीत. या बालवयातच त्यांनी शिवलीलामृताचा 11वा अध्याय, व्यंकटेश स्तोत्र, मंगलाष्टके वगैरे पाठ केली. स्वतःला वाचता येणे शक्यच नव्हते, पण दिवसेंदिवस ग्रंथांमधील ज्ञान समजून घेण्याची इच्छा वाढतच गेली. जवळपास वावरणाऱ्यांकडून महाराज होतील तेवढे ग्रंथ वाचून घेत. एकदा तो ग्रंथ ऐकला की झाला पाठ. ग्रंथ वाचून घेण्यासाठी काळ, वेळ, श्रम व पैसा यांची कशाचीच त्यांनी पर्वा केली नाही. वडील चुलते रागावतील म्हणून त्यांच्या नकळत ते ताईकडून ज्वारी किंवा गहू वगैरे धान्य मागून घेत व तीच गुरुदक्षिणा देऊन कुणाकडूनही पुस्तके वाचून घेत. एकदा तर त्यांनी एक पुस्तक ऐकण्यासाठी हातातले चांदीचे कडेही देऊन टाकले. अशा प्रकारे ग्रंथज्ञानाची एक दुर्दम्य अशी तहान या किशोरावस्थेतच त्यांना लागली होती. ती शमवण्यास ते नाना प्रकारची मेहनत आणि खर्च करीत. हा मुलगा मोठा कुशाग्र बुद्धीचा आहे, याला वाचून दाखवले की लगेच हा पाठ म्हणून दाखवतो, याचे बौद्धिक तेज काही वेगळेच आहे, हे जसे जसे लोकांच्या लक्षात येऊ लागले तसे तसे लोकही त्याला मोठ्या प्रेमाने मोठमोठाले ग्रंथ वाचवून दाखवू लागले. कुणाकडूनही थोडेसेही काही शिकले तरी त्याला गुरु म्हणून मोठेपणा देऊन ते त्याचा आदर करीत. महादेवाच्या देवळातल्या लक्ष्मण भटजीकडून त्यांनी महिन्म, काशीखंड वगैरे शिकून घेतले. लोकांकडे एक एक पैसा मागून वर्गणी गोळा केली व पांडव प्रताप, हरिविजय इत्यादी ग्रंथ आणले आणि वाचून घेतले. कुणाच्या घरी दळण चालले असले म्हणजे महाराज तेथे जात. जात्यात मुठीमुठीने जोंधळे घालीत व स्वकृत ओव्या म्हणून त्यांना दळू लागत. त्यांच्या या वृत्तीमुळे दिवसेंदिवस ते लोकप्रिय होऊ लागले. आंधळे असूनसुद्धा दिवसा व रात्री देखील त्यांना हिंडण्या फिरण्यासाठी कुणाचेही सहाय्य लागत नसे. डोक्यावर पुस्तकाची पेटी घ्यायची आणि पुस्तके वाचून घेण्यासाठी जवळपास चांदूर बाजार वगैरे गावात ते बेधडकपणे एकटेच जात.
चांदूर बाजारला रूपचंदजी होते. त्यांच्या सज्जन व सरळ स्वभावामुळे महाराजांना त्यांचा विशेष ओढा वाटे. बरोबर कुणालाही न घेता रात्री अपरात्री ते त्यांच्या घरी जात. ते लोक निजले असले तर महाराज गंमत करण्याच्या उद्देशाने घराबाहेर उभे राहून भिकाऱ्याच्या सुरात भाकरवाडा असे ओरडत. मग कुर्याभाई हे रूपचंदाचे चिरंजीव त्यांना दार उघडून घरात घेत व दोघे मिळून रूपचंदजीकडे ज्योतिष व संस्कृत वगैरेची चर्चा करीत. त्यांच्या या खेळकर आणि विनोदी वृत्तीने लोकांना ते लगेच आपलेसे करीत. खाण्यापिण्याची बेपर्वा, विद्येचा हव्यास, विनय आणि सौजन्य या साऱ्या अंगभूत गुणांनी त्यांनी अनेक लोकांकडून मोठमोठाले ग्रंथ वाचून घेतले. विद्येची आस किंवा ज्ञानाची भूक म्हणतात ती ही अशी असते. महाराजांनी अक्षरशः भुकेल्या बुद्धीने तऱ्हेतऱ्हेचे ज्ञान मिळविले. नुसते मिळवले नाही तर लक्षातही ठेवले आणि नुसतेच लक्षात ठेवले नाही तर ते पुढे वाढवलेही. विद्यार्जनाबरोबरच इकडे निरनिराळी व्रतवैकल्ये पण त्यांनी किशोरावस्थेतच सुरू केली. एकादशी व सोमवार ते नियमाने करीत. शिवरात्रीचा उपवास आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचे उपवासही त्यांनी सुरू केले. समाधी लावणे, प्राणायाम करणे वगैरे अलौकिक कृत्यांचा व आचारांचा नीट उलगडा न झाल्याने घरची माणसे त्यांना वेडा ठरवीत. पण महाराजांनी खेळता खेळता बुक्का म्हणून मातीच खेळगड्यांच्या कपाळाला लावली तरी खरोखरच तिला बुक्क्याचा सुगंध येई. इतकेच काय, ते मानसपूजा करीत असताना बुक्क्याचा सुगंध सगळीकडे दरवळू लागे. त्यामुळे आजूबाजूचे लोक आश्चर्यचकित होत. महाराज सकाळी थंड पाण्याने स्नान करून भगवद्गीता, सप्तशती, तुळशी महात्म्य वगैरे म्हणत. याच सुमारास ते स्वतः कविता व पदे रचू लागले. ज्ञानेश्वर नामस्मरणाचाही त्यांना छंद लागला. लोकांना आश्चर्यात टाकणारी आणखी एक घटना घडली. घरातील हेवादेवामुळे एकदा महाराजांनी 40 तोळे सोमल विष खाल्ले व ते निश्चेष्ट पडले. रात्रभर लोक बिछाण्याजवळ जागत बसले. पहाटेच्या सुमारास महाराजांनी तूप प्यावयास मागितले व तूप पिल्यानंतर प्रकृतीस आराम पडू लागला. एवढ्या मोठ्या अनर्थातून हा मुलगा वाचू शकतो, त्या अर्थी तो सामान्य नाही, या त्याचवेळी आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात आले. किशोरावस्थेतच त्यांनी मिळवलेले अनेकविध ज्ञान, त्या ज्ञानाचा स्मृतीमध्ये खोलवर आणि कायमचा असा उठवलेला ठसा आणि योगादी साधने व समाधी यामध्ये मिळवलेला अधिकार मधूनमधून प्रसंगानुसार व्यक्त होऊ लागला.
लग्न व गृहस्थाश्रम. एकदा महाराज सीतारामजी भुयार यांच्या शेजारी खेळावयास गेले. तेथे सीतारामजीची आई नातीला घेऊन आली होती. ती थट्टेने म्हणाली, एका बुक्कीत नारळ फोडशील तर ही पोरगी मी तुला देईल. त्यावर महाराजांनी एकाच बुक्कीत खरोखरच नारळ फोडून दाखवला. मग ते म्हणाले, आता पिच्छा पुरवून पोरगी घेईल. पुढे दैवयोग असा की याच मुलीशी योग जुळून महाराजांचा विवाह झाला. याच महाराजांच्या पत्नी सौ मनकर्णिकाबाई. लग्न झाले तरी घरगुती कामकाजाकडे महाराज लक्ष देत नव्हते. त्यामुळे पाटील बुवा त्यांना सारखे टोकून बोलत व कधीकधी त्यांना मारीत सुद्धा. एकदा महाराजांनी देवाची पूजा केल्यावर नैवेद्यासाठी पुरणाची पोळी मागितली. तेव्हा काका संतापले व महाराजांना त्यांनी लाथ मारली. तेव्हापासून महाराजांनी उदासवृत्ती धारण केली. या प्रसंगानंतर ते घरात क्वचितच राहू लागले. बाहेरच कुणाच्या तरी ओट्यावर किंवा झाडाखाली ते पडून राहत. 2-2.5 महिने तर ते हिंगणबेटाचा गीर खाऊनच राहिले. पुढे देखील बरेच दिवस त्यांनी कडुलिंबाचा पाला खाऊनच भूक शमवली. काही काही वेळेला ते आजूबाजूच्या हितचिंतकाकडे जेवायला मागत. मिळाले तर खात, नाहीतर तसेच बसून राहत. महाराजांच्या या स्वच्छंदी वर्तनास आळा घालण्यासाठी त्यांचे चुलते खूप खटपट करीत. या सुमारास माधांच्या शाळेत रामराव म्हणून एक अत्यंत सज्जन व सुशील असे मास्तर आले. काकांनी महाराजांना त्यांच्याकडे नेले व या मुलाला काही हिशेब, पाढे, व्याकरण शिकवा अशी विनंती केली. मास्तरांनी ती मान्य केली. प्रत्यक्ष शिकवू लागले तर हा मुलगा एकपाठी आणि असामान्य बुद्धीचा व अत्यंत चुणचुणीत आहे असे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे महाराजांवर त्यांचा विशेष जीव जडला. महाराजही त्यांच्या घरी वारंवार जात येत. हा कुणीतरी अवतारी पुरुष आहे असे मास्तरांना वाटू लागले व महाराजांची ते होता होईल तेवढी सर्व काळजी घेऊ लागले. पुढे गावात प्लेगची साथ आली आणि त्यात ताई व महाराजांचे वडील गोंदूजी बापू पण वारले. घरात ताईचा महाराजांना फार मोठा आधार होता आणि माया ममता करणारी तीच एक व्यक्ती होती. ताई व वडील वारल्यावर तर महाराजांना घरात सावत्र आईचा फारच जाच होऊ लागला. गृहस्थिती आता अधिकच वाईट झाली. ती सुधारावी अशी महाराजांना फार मनापासून इच्छा होती. परंतु त्यावेळेला त्यांचे वय अवघे 15-16 वर्षाचे. घरात ते सर्वात धाकटे, शिवाय त्यात वडील चुलत्यांचा त्यांच्यावर राग होताच. त्यामुळे सावत्र आईचा त्रास अधिकच तीव्र झाला. या सर्व वातावरणाला कंटाळून महाराज पुष्कळदा बाहेर बाहेरच राहत. रामराव मास्तरांकडे ते वरचेवर जात येत. मास्तरांची बायको रंगूबाई ही देखील फार प्रेमळ होती. त्या दोघा नवरा बायकोंनी विचार केला की नाहीतरी आपणास पुत्र नाहीच, हा मुलगा मोठा अलौकिक बुद्धिमत्तेचा आहे, तर यालाच आपण पुत्र मानूया. या विचाराने मास्तर व त्यांची बायको महाराजांवर विशेष प्रेम करू लागले.
ते जे जे मागतील ते ते त्यांना खायला करून देत. त्यांच्या खाण्यापिण्याची नीट व्यवस्था ठेवीत. पुढे महाराजांची सावत्र आई त्यांच्यावर विषप्रयोग करण्याच्या खटपटीत लागली. ही बातमी महाराजांच्या कानावर आल्यावर त्यांनी विचार केला की आता या घरात राहणे काही बरे नाही. त्यांनी लगेच आपली पुस्तकाची पेटी डोक्यावर घेतली आणि लगोलग घर सोडले. वडील चुलत्यांच्या कानावर त्यांनी सर्व गोष्टी घातल्या आणि मग ते रामराव मास्तर यांच्या घरी राहू लागले. मात्र त्यांच्या पत्नी सौ मनकर्णिकाबाई या घरातच होत्या. त्यांना शिकवण्याची सोय महाराजांनी केली होती. परंतु महाराजांचे वडील चुलते या सर्व प्रकाराने अधिकच चवताळले. महाराजांना उद्देशून ते अनेक प्रकारे अपशब्द बोलू लागले. हा चावडीवर येत नाही, कामकाज पाहत नाही, नुसता गावभर हिंडत राहतो, अशानं याला अन्न कुठलं मिळणार, हा अन्न अन्न करून मरील, अशा तक्रारी ते सदा करीत. एकदा तर म्हणाले की याला घराची फिकीर नाही तर मला तरी कसली जरुरी आहे, आत्ताच मी घरदार शेतीवाडी सगळं ब्राह्मणाला दान करून टाकतो. चुलत्याची ही धमकी ऐकून महाराज सरळ म्हणाले, आत्ता आणतो मी ब्राह्मणाला बोलावून, खरंच करून टाका बरं दान सगळं घरदार. महाराजांनी असं म्हटल्यावर चुलते गप्प झाले. पण पुढे ते सगळा राग मनकर्णिकाबाईवर काढू लागले. सतत ते त्यांना टोमणे मारीत. तो संत झाला तर तू संतीन हो, तो भीक मागेल तर तू झोळी धर, असे त्यांनी वारंवार म्हणावे. परंतु बिचाऱ्या मनकर्णिकाबाई सगळी बोलणी निमूटपणे सहन करीत, काही एक बोलत नसत. पुढे पुढे तर चुलत्यांचा राग वाढतच गेला आणि एक दिवस त्यांनी मनकर्णिकाबाईंनाही घरातून हकलून दिले. धन्यवाद.